नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर देशाची लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी सर्वंकष प्रयत्नांची आणि तशा प्रकारच्या घालून दिलेल्या नियमांची अत्यंत गरज असते. देशाच्या सर्वोच्च स्थानी जे काही संसद असेल किंवा इतरही ज्या ठिकाणी मग विधिमंडळ आहे, विधानभवन आहे, विधान परिषद आहे, लोकसभा, राज्यसभा, याच्यामध्ये जे काही प्रतिनिधी आपण निवडून देतो, संपूर्ण भारतामधून अगदी दिल्लीपासून ते आपल्या राजधानीपर्यंत जे काही लोक निवडून देतो आणि अगदी ग्रामपंचायतपर्यंतही जे आपले प्रतिनिधित्व करतात, अशा लोकांकडे, अशा प्रतिनिधींकडे बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा असतो. हे समाजामधील म्हणजे समाजाला बरोबर घेऊन चालणारे लोक आहेत, त्यांच्या पाठीमागे अगदी बहुमत आहे, सुसंस्कृत आहेत, यांना कायद्याची असेल, सामाजिक असेल, जाण आहे, ज्ञान आहे आणि यांचं वर्तन हे सुसंस्कृत आहे, अशा प्रकारचा त्यांच्याकडे एक सकारात्मक बघण्याचा दृष्टिकोन असतो. मात्र सर्वसामान्य लोक जेव्हा अचंबित होतात, संभ्रमित होतात, आणि हे का होतात, तर ज्यांना आपण आपल्या रक्षणासाठी कायदेमंडळ किंवा कायदे बनवण्यासाठी, विकास करण्यासाठी आणि राज्यामध्ये, देशामध्ये सुसंस्कृतपणा वाढीस लागावा याच्यासाठी जे काही कार्य करायचं त्याच्यासाठी आपण त्यांना आपले प्रतिनिधित्व म्हणून निवडीत असतो. मात्र जेव्हा ह्या प्रतिनिधीकड बघण्याचा दृष्टिकोनच बदलला, त्यांच्याबद्दलच एक तिरस्काराची भावना निर्माण होऊ लागली आणि त्यांचंच वर्तन अगदी विधिमंडळापर्यंत, विधिमंडळामध्ये बेताल जर दिसू लागलं तर मात्र ज्या लोकांनी, ज्या जनतेने यांना निवडून दिलेलं आहे त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय दुसरं काहीही त्यांच्या हातात राहत नाही. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये जे आपले प्रतिनिधित्व करत असतात, मग ते आमदार असतील, विरोधी पक्षातील असतील किंवा सत्ताधारी असतील, त्याच्यामधूनच जे मंत्री झालेले आहेत त्यांच्याकडे सर्व फोकस असतो. ते काय करतात, आपल्यासाठी काय बोलतात याच्याकडे लक्ष लागलेलं असतं. मात्र असे प्रतिनिधी निवडून दिलेलेच जर अगदी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये एकमेकांना शिवीगाळ करत असतील, आरेतुरे बोलत असतील किंवा अगदी सुसंस्कृतपणा झुगारून अगदी गल्लीबोळातल्या काही भांडखोर लोकांसारखं जर ते बोलत असतील तर मात्र आपण यांनाच निवडून दिले का असा प्रश्न आपल्याला पडतो. मागच्या 8-10 दिवसापूर्वी असाच विधानसभेमध्ये एक प्रसंग पाहायला मिळाला. आरे तुरे असेल, आयला मायला ही भाषा, तुला बघतो अशी भाषा मंत्र्यांकडून किंवा आमदारांकडून जर खुलेआम होत असेल, सर्व जनता ती जगजाहीरपणे पाहत असेल, तर जे काही त्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये काय प्रश्न मांडतात याच्याकडे लक्ष देऊन बसलेली जी सर्वसामान्य जनता आहे त्यांनी हे कुठल्या अँगलने घ्यायचं आणि त्यांच्याबद्दल काय विचार करायचा हा मोठा प्रश्न पडतो. अगदी नुकतंच काल दोन आमदार एकमेकांशी भिडतात काय आणि अगदी शिवराळ भाषेमध्ये एकमेकांना बोलतात, एकमेकांना धमकी देतात आणि 24 तास उलटत नाही तोपर्यंतच त्या दोन्ही आमदारांचे समर्थक अगदी विधिमंडळाच्या समोरच म्हणजे मध्ये एकमेकांना भिडतात आणि एकमेकांचे कपडे फाटेपर्यंत त्या ठिकाणी मारामारी करतात. असं वर्तन किंवा असं दृश्य आणि मग मीडियाचे कॅमेरे अगदी 24 तास त्या ठिकाणी लागून असतात. टीव्हीवर ते सगळं दृश्य पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये मग काही म्हणजे सर्वच लोक पाहतात, कुठल्याही स्तराचे असतील, मग ते कुठल्याही वयाचे असतील, ते सर्व पाहतात. आणि हे चाललंय काय आणि हे आमदार आहेत का, हे मंत्री आहेत का, आणि यांच्या तोंडी अशा प्रकारची भाषा आणि यांचे कार्यकर्ते हे असं विधिमंडळामध्ये सुद्धा करू शकतात, तर हे जनतेचं रक्षण कितपत करणार, जनतेचे प्रश्न काय मांडणार आणि असे वैयक्तिक हेवेदावे जर विधिमंडळामध्ये होत असतील तर ती महाराष्ट्रासाठी तर आहेच, मात्र प्रतिनिधी म्हणून आपण ज्यांच्या नावावर त्या ठिकाणी निवडून गेलेलो आहोत त्या लोकांसाठी आणि स्वतःसाठीही किती लाजीरवाणी गोष्ट आहे याचा विचार होणं गरजेचं आहे. कारण राज्यामधील, देशामधील संपूर्ण जनता ही फॉलो करत असते आणि फॉलो करताना सुसंस्कृतपणा जर दिसला तर त्याचा काहीतरी उपयोग होतो. अशा प्रकारचे जे अगदी पोरकट चाळे आहेत, शिवराळ भाषा आहे, ही जर अशा पवित्र ठिकाणी वापरल्या जात असेल आणि त्याचं कुणालाच काही सोयरसुतक नसेल आणि मग आरोपांच्या एकमेकावर फैरी झडत असतील आणि कुठल्याही भाषेत आपण जर बोलत असाल तर आपल्याला मतदान करून ज्यांनी तिथं पाठवले त्यांनी आपला काय आदर्श घ्यावा, येणाऱ्या पिढीने आपल्याकडून काय शिकावं हे स्वतःला काही विचारण्यासारखे प्रश्न आहेत. त्यामुळे आपण किमान कॅमेऱ्यापुढे विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये तरी सुसंस्कृतपणा दाखवण्याचं थोडंसं धाडस केलं पाहिजे. अन्यथा आपल्याबद्दल सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये अनेक प्रश्न आणि अनेक शंका निर्माण होण्याला वेळ लागणार नाही. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी, प्रश्न आणि त्याची उकल. धन्यवाद.